बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
देशाच्या गृहमंत्र्यांना या ठिकाणी जोडे मारण्याचा काँग्रेस पक्ष व भीम सैनिकाच्या वतीने प्रयत्न झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना दिली, संविधानावर हे देश चालणार आहे. त्या बाबासाहेबांची या ठिकाणी जे देशाचे गृहमंत्री आहेत ते म्हणतात की बाबासाहेबांचं बाबासाहेबांचं नाव घेऊन देव प्रसन्न होणार नाही. या भारतीय जनता पार्टीला सत्तेची माज आली आहे. मग महाराष्ट्रात असेल, देशात असेल, पूर्ण देशाने आज बघितलंय की या देशाच्या गृहमंत्र्यांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा, अशा भावना भीम सैनिक व काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात व देशात व सोलापूर शहरामध्ये झालेल्या आहेत. ह्या लोकांना अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणं, डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान करणं, अनेक महापुरुषांचा अवमान करणं हा त्यांचा धंदा झालेला आहे. त्यामुळे यांना सत्तेची माज आली आहे आणि ते उतरवण्याकरता पूर्ण सोलापूर शहरामध्ये आज भीम सैनिक असेल, काँग्रेस पक्ष असेल, हा रस्त्यावर उतरलेला आहे.
आज काय केलं आपण?
आज या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री अमित शहा या ठिकाणी जोडे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे.